संरक्षण राज्यमंत्री सुभाष भामरे आपल्यासोबत आहेत. सर, एक मोठा नेता आज आपल्यातनं गेलाय, प्रत्येकाला चटका लावून गेलाय. काय भावना आहेत तुमच्या सर या क्षणाच्या?
आज देश भारत मातेच्या थोर सुपुत्राला मुकावलेला आहे, मुकलेला आहे. मला पर्रिकर साहेबांबरोबर एक वर्ष काम करायला मिळालं आणि कशा पद्धतीने डेडिकेटेड होऊन या देशासाठी समर्पित भावाने काम करायचं हे मी त्यांच्याकडनं शिकलो. या एक वर्षात संरक्षण खात्यात जे रिफॉर्म्स मोठ्या पद्धतीने त्यांना जवळजवळ अडीच वर्ष मिळाले. स्वातंत्र्यानंतर जवळजवळ गेल्या सत्तर वर्षात अशा पद्धतीचे रिफॉर्म्स संरक्षण खात्यात पहिल्यांदा घेतले गेलेले. त्यांचं नेहमीच म्हणणं असायचं की आपल्या देशाला, कुठल्याही देशाला जर कधी महाशक्ती म्हणून उदयास यायचं असेल तर शस्त्रास्त्रांच्या निर्मितीबाबत आपण आत्मनिर्भर व्हायला पाहिजे. आणि म्हणून डिफेन्स प्रोडक्शनमध्ये पब्लिक सेक्टर असेल किंवा प्रायव्हेट सेक्टर असेल, त्यांचा हाच कल राहिला असेल की आपल्या लष्कराला जे जे काही वेपन्स लागतात, वेपन सिस्टीम लागतात, प्लॅटफॉर्म लागतात, हे भारतातच निर्मिती व्हायला पाहिजे. आणि त्या पद्धतीने पावलं उचलली गेली, ज्याने त्या माध्यमातनं की पहिल्यांदा डिफेन्स प्रोडक्शनमध्ये प्रायव्हेट सेक्टरला आणि पब्लिक सेक्टरला मोठ्या प्रमाणात चालना देण्यासाठी त्यांनी केल्या आणि त्यांच्या रिफॉर्म्समुळे आज मोठ्या पद्धतीने डिफेन्स प्रोडक्शनमध्ये फरक झालेला आहे. आणि पहिल्यांदा आपण वेगवेगळ्या देशांना सुद्धा शस्त्रास्त्रे एक्सपोर्ट करतो आहोत. नाही तर आजपर्यंत भारत म्हणजे सगळ्यात जास्त आयात करणारा देश होता. त्याच्या माध्यमातून आपली परदेशी मुद्रा मोठ्या प्रमाणात जात होती. आणि म्हणून आपल्या लष्कराला जे जे काही लागाय लागत असेल, मग फायटर एअरक्राफ्ट असेल, टँक्स असेल, शस्त्रास्त्रे असेल, त्याची निर्मिती भारतातच व्हायला पाहिजे. आणि म्हणून त्या पद्धतीचे वातावरण निर्मिती, त्या पद्धतीचे रिफॉर्म, त्या पद्धतीचे इनिशिएटिव्ह हे पर्रिकर साहेबांच्या माध्यमातून घेतले गेलेले आहेत. ही मोठी देण त्यांची या भारत मातेला आहे.
या सगळ्याच्या निमित्तानं एक गोष्ट महत्वाची होती, ज्यावेळी दोन हजार एकोणीसच्या निवडणुका, दोन हजार चौदाच्या निवडणुका होत्या आणि या निकालानंतर देशपातळीवर एक अशी मोठी टीम हवी आणि संरक्षणासारखी एक मोठी जबाबदारी पर्रिकरांवर तेव्हा सोपवण्यात आली होती.
हो.
पंतप्रधानांनी त्यांचं व्यक्तित्व ओळखणं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या सगळ्यातनं पर्रिकरांना मिळालेला सन्मान हा देखील महत्त्वाचा होता. धन्यवाद भामरेजी आमच्याशी बोलल्याबद्दल.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.